स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये पोलीस भरती दोन हजार चोवीस विषयी अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जसे की आपल्याला आतापर्यंत अपडेट भेटलंच असेल की राज्यामध्ये सतरा हजार पोलीस भरतीसाठी मान्यता भेटलेली आहे, तर त्या संदर्भात आपल्याला माहिती भेटलीच असेल, परंतु या व्यतिरिक्त अजून काय महत्त्वाचे अपडेट आहे जे की आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. सर्वप्रथम जाहिरात कधीपर्यंत येईल, जिल्ह्यानुसार जागा कधीपर्यंत येतील आणि त्यानंतर परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन याविषयी सविस्तर माहिती, आणि त्यानंतर परीक्षा ऑनलाईन जर झाली तर परीक्षा पहिले होईल की नंतर होईल, म्हणजे ग्राउंड पहिले की परीक्षा पहिले, हे असे महत्त्वाचे चार पाच प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला समजलं सतरा हजाराच्या आसपास जागा असणार आहे. जिल्ह्यानुसार जागा जर म्हटलं तर जिल्ह्यानुसार या जागा सर्व तुम्हाला येत्या सात ते आठ दिवसामध्ये समजून येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार आकृतीबंध तयार करण्याचं काम चालू आहे. आता हे कामकाज आपल्याला सात ते आठ दिवसामध्ये बघण्यासाठी भेटणार आहे. पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची एक नमुना जाहिरात बघण्यासाठी भेटेल. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार किती जागा असणार आहे, कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार किती जागा असणार आहे, हे सर्व काय आपल्याला समजून येणार आहे. आता जिल्ह्यानुसार तुम्हाला जागा समजलं, येत्या सात ते आठ दिवसामध्ये आपल्याला समजणार आहे. त्यानंतर पुढे दहा ते पंधरा किंवा वीस ते पंचवीस दिवसामध्ये, वीस ते पंचवीस दिवस जास्तीत जास्त पकडा, म्हणजेच या महिन्यामध्ये आपल्याला जाहिरात येण्याची दाट शक्यता असणार आहे. ठीक आहे, आपल्याकडे जे पण update आलेले आहे त्यानुसार मी तुम्हाला माहिती देत आहे. येत्या जर म्हटलं तर येत्या महिन्यामध्ये म्हणजे आपला हा जो महिना चालू आहे फेब्रुवारी, तर या महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता असणार आहे. येत्या सात ते आठ दिवसामध्ये सर्वप्रथम ज्या पण जागा आहे जिल्ह्यानुसार आपल्या आरक्षणानुसार कॅटेगरीनुसार ते तुम्हाला समजून येईल. आणि त्यानंतर हे सात ते आठ दिवस झाल्यानंतर अगदी तुम्हाला लगेच तुम्हाला पुढे काही सात ते आठ दहा दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. आता हाही प्रश्न तुम्हाला समजून आला, जाहिरात प्रसिद्ध झाले की लगेच फॉर्म चालू होतील ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. आता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुरू झाल्यानंतर सर्वप्रथम तुमच्या मनात एकच प्रश्न येईल की नक्की बाबा हा पेपर कसा होणार आहे, ऑफलाईन होणार आहे की ऑनलाईन होणार आहे, आणि लेखी पेपर आधी होणार आहे की ग्राउंड आधी होणार आहे, हे प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्कीच आले असतील. तर त्याही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देतो. आता हा सर्व एक अंदाज असणार आहे, आपल्याकडे update मिळाल्याप्रमाणे आता हा जो पेपर होणार आहे ऑनलाईन घेण्याची शक्यता असणार आहे. ठीक आहे, कारण इथे बघा ऑनलाईन परीक्षा घेण्याचं इथं आपल्याला त्यांचं ठरव चालू आहे. तर आता आपल्या मनामध्ये एकच प्रश्न आला असेल की नक्की हा पेपर ऑनलाईन होणार आहे म्हणजे हे कामकाज कोणाकडे दिले, टी सी एस कडे दिले की I B P S कडे दिले की इतर कोणाकडे दिले. तर मी तुम्हाला सांगतोय हे कामकाज अशा प्रकारच्या कोणत्याही थर्ड पार्टी कंपनीकडे दिलेलं नाहीये. हे सर्व कामकाज इथे तुम्ही वाचू शकता. ऑनलाईन परीक्षा जर घेतली तर त्यांचं असंच ठरलंय की ऑनलाईन परीक्षा घ्यायची आणि महासंचाल महासंचालकावरती हे आपल्याला सर्व काम त्याच्याकडे द्यायचं, अशा प्रकारचं गृह विभागाने इथे ठरवलेलं आहे, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. तर ही सर्व जबाबदारी महासंचालकावरती दिलेली आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची चिंता करू नका.
पारदर्शकपणे आणि व्यवस्थितपणे आपले ऑनलाईन पेपर होतील अशा प्रकारचं इथं ठराव इथं झालेला आहे मित्रांनो. अशा प्रकारचं त्यांची बैठक झालेली आहे आणि जवळपास इथं सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे इथं भरली जाणार आहे मित्रांनो. आणि बाकीची माहिती तुम्ही इथं वाचू शकता. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे परीक्षा, आता परीक्षा आधी होईल की ग्राउंड आधी होईल, तर याही प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देऊन टाकतो. माझ्या अपडेटनुसार माझ्याकडे जेवढी पण माहिती आली त्यानुसार यावर्षी परीक्षा आधी होण्याची दाट शक्यता असणार आहे आणि त्यानंतर एकाच दहा किंवा एकाच पंधरा किंवा एकाच सात या दरम्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी बोलावलं जाईल. एवढं अशा प्रकारचं माझ्याकडे update आलेलं आहे. परीक्षा आधी होण्याची शक्यता असणार आहे, त्यासाठी तुमचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर त्यासाठी आपण काय एक व्हाट्सअप ग्रुप तयार केला आहे, त्या व्हाट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तिथे सर्व अपडेट्स, नोट्स आणि इतर माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काय महत्त्वाचं असणार आहे, सर्व अपडेट भरतीची तयारी करण्यासाठी आपला व्हाट्सअप ग्रुप जॉईन करणं. तर जा लवकर फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता, तर लवकर लवकर तुम्ही जॉईन करा, कारण मेंबरचे जे पण लिमिट आहे ते असणार आहे. तर त्यासाठी तुम्ही लवकर जॉईन झालं तर तुम्ही त्या ग्रुपवरती व्यवस्थित राहू शकता, तुम्हाला सर्व अपडेट तिथे मिळू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.